या इलेक्शन मध्ये महाविकास चा दारुण पराभव झालेला आहे जे काही दावे करले ते सगळे फुल ठरले आणि पुन्हा एकदा काय सांगा खरं तर याला पराभव तर झालेला आहे तर मान्य केला पाहिजे त्याच्याविषयी काही मनात वेगळं काही असण्याची काही गरज नाही पण हे सगळं होत असताना भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा केलेला मिसयूज सगळ्यात महत्वाचा आहे आणि दुसरी गोष्ट हो। तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यासाठी लावलेला मोठा वेळ हा एक महत्वाचा जागा वाटप जे काँग्रेस आणि तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे हे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू होता आणि त्यावेळेस तर राहुल गांधींची ज्यावेळेस मतदान यादीच्या विषयीची जागृती यात्रा होती त्याच वेळेस तिला मिळालेला प्रतिसाद बघितला तर तेजस्वी यादव त्यावेळेसच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणं हे फायद्याचं ठरलं असतं पण तो ही चूक त्यावेळेस केलेली आहे मी म्हणणार नाही की तेवढ्या त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या असेल ज्याच्या कमतरता झाल्या असेल सत्तेचा मी शोध झाला असेल मतदार यादीचा घोळ आता आहेच पण कुठं ना कुठं काँग्रेस असेल तेजस्वी यादवांचा पक्ष असेल हा कमी पडला हे कबुल केलं महत्वाचं म्हणजे काँग्रेस इतकं कमी पडलंय की डबल टिकीट सुद्धा दाखवू शकत नाही अशी अवस्था काँग्रेसचं असंच आहे काँग्रेस जागा वाटपा त्याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते प्रत्यक्षात ज्यास विजयाच खेळ त्यास काँग्रेसचं विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं ही काँग्रेसची मानसिकता आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत काँग्रेसवर टीका करतात का मी माझं मत व्यक्त केलेलं पण म्हणजे काँग्रेसच्या असं तर मग तुम्ही त्यांच्यासोबत अलायन्स करणार आहात मी जागा वाटपात कशा पद्धतीनं काँग्रेस वागते हे मी सांगितलेलं आहे हे असं होऊ नये मग हे समीकरण तर या निवडणुकांमध्ये काँग्रेसला जागा फार देण्याची तुमची मानसिकता दिसत नाही आता तर अजून पडली नाही असं नाही या निवडणुकीवरून फार गणित लावून नये बिहारचे गणित आणि इथले गणित बिहारमध्ये प्रचंड जातीवाद मोठ्या प्रमाणावर आहे तर तसा काही महाराष्ट्र अजून त्या स्थितीत गेलेला नाही त्यामुळे बिहारचे गणित आणि महाराष्ट्राचे गणित स्वतंत्र असतात म्हणजे काँग्रेस ताळ्यावर यावर एवढंच म्हणजे निवडणुकीचा बेस घेऊन या निवडणुकीच्या संदर्भात बोलताय असं म्हणायला हरकत नाही म्हटलं काही म्हणायला हरकत नाही याच्याविषयी असं स्पष्टपणे असं समजायला किंवा म्हणायला काहीच हरकत नाही असं माझं मत आहे मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तुझी इच्छा नाही असं दिसती आहे काँग्रेस नाही नाही आमची इच्छा आहे बिलकुल आमची इच्छा काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष यांच्याबरोबर बरोबर पूर्णपणे महाविकासआडी करण्याचा पूर्ण, पूर्ण प्रयत्न आहे परंतु छोट्या छोट्या गावात सुद्धा अशा पद्धतीनं जागा वाटत जर शेवटच्या दिवशीपर्यंत चालत असेल तर निवडणुकीचा मजा निघून जास्त नाही कारण मला असं वाटतं निवडणुकीसाठी उमेदवारांना पुरेसा वेळ हो दिलेला असला पाहिजे तो या सगळ्या बोलणीमुळे मुळे घडत नाही आणि त्याचा त्याच आणि त्याच परिणाम निकालाच होत असतात तुम्ही असं म्हणालात की काँग्रेस जागा जास्त मागतात पण त्यांची निवडणूक येण्याची क्षमता कमी असते मग तुम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा हे पण मी असं बोललो की जागा वाटपाचा धोर शेवटच्या दिवसापर्यंत हा नसला पाहिजे आता आम्ही नगरपालिकेचं काम करतो कित्येक ठिकाणी काँग्रेस मिळून तो आज आता था चौदा तारखे पंधरा तारखे काँग्रेसवाले जिथं इच्छा नसताना जा ही जागा द्या ती जागा लढा ही आम्ही लढतो ती <स्थाथ> आम्ही लढतो कित्येक ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्यांना फोन आमच्या पंजावर लढा असं सगळीकडे चालतं मला फक्त वाटतं हे काही योग्य नाही बिहारच्या निवडणुकीतून महाराष्ट्रात काँग्रेसनी आता काही निवडणूक आहे काय शिकावं असं तुम्हाला शिकवणे हे महाराष्ट्राच्या वेळेसच शिकायला पाहिजे होतं जे बिहारमध्ये शिकले नाही महाराष्ट्राची निवडणूक असताना उद्धवजी ठाकरे साहेबांना खूप आधी मुख्यमंत्री कदाचा चेहरा घोषित केलं असतं आणि खूप आधी जागा वाटप केलं असतं तर मला असं वाटतं परिणाम वेगळे दिसले असते परंतु जी चूक महाराष्ट्रात केली ती चूक बिहारमध्ये सुद्धा पुन्हा एकदा झालीच